ठाण्यात सुद्धा ही बाईक रॅली निघालेली आहे. लाखो ठाणेकर यात सहभागी झाले असतील, काय सांगशील?
नक्कीच स्नेहा, एकंदरीत ज्याप्रमाणे पहलगामवरती एक भ्याड हल्ला झाला आणि त्याच्यानंतर भारत पाकिस्तानमध्ये एक युद्ध छेडलेलं देखील पाहायला मिळालं. त्यामुळे तिन्ही लष्कर प्रमुख जे आहेत त्यांचे फोटो हातात घेऊन ठाणेकर जे आहेत ते हातात तिरंगा घेऊन आपल्याला या तिरंगा रॅलीमध्ये सहभागी झालेले पाहायला मिळत आहेत. ठाकरे गटाच्या वतीने ही तिरंगा रॅली जी आहे ती काढण्यात आलेली आहे आणि एकंदरीतच ही तिरंगा रॅली संपूर्ण ठाणेभर फिरणार आहे. आपल्यासोबत ठाकरे गटाचे माजी खासदार राजनजी विचारे आहेत. सर, आज तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, एकंदरीतच सगळे ठाणेकर या ठिकाणी एकवटलेले आहेत.
मला वाटतं आज संपूर्ण ठाणे शहरातले शिवसैनिक असतील आणि देशप्रेमी संबंध असतील, हे या तिरंगा सन्मान यात्रामध्ये या ठिकाणी सामील झालेले आहेत. या ठिकाणी पुलवामा येथे जे 40 जवान त्या ठिकाणी शहीद झाले, त्याचबरोबर जे 26 लोक या ठिकाणी मृत्युमुखी झाले. आमच्या डोंबिवलीतले 3 कुटुंब आहेत, महाराष्ट्रातले जवळजवळ 6 जण आहेत आणि असे एकंदर देशामधले 26 कुटुंब त्या ठिकाणी गेलेले आहेत. आणि या संबंध ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल, कित्येक जवान त्या ठिकाणी शहीद झाले आणि या शहीदांना श्रद्धांजली वाहण्यासाठी तिन्ही दलाचे जे आर्मी असेल, एअरफोर्स असेल, नेव्ही असेल, या सर्वांच्या पाठीमागे हा संपूर्ण भारत देश आहे हे आणि त्यांचा सन्मान आणि जे जवान शहीद झाले त्यांना आम्ही या ठिकाणी शहीद उद्यानामध्ये श्रद्धांजली वाहणार आहे. चले.
एकंदरीत पाहायचं झालं तर ठाण्यातून ही जी रॅली आहे ती निघालेली आपल्याला पाहायला मिळते आणि मोठ्या प्रमाणात बाईक स्वार जे आहेत ते हातामध्ये तिरंगा घेऊन, तर दुसरीकडे जे लष्कर प्रमुख आहेत, तिन्ही दलाचे प्रमुख जे आहेत त्यांच्या जे तस्वीर आहेत त्या हातामध्ये घेऊन पाठिंबा दर्शवत ही संपूर्णतः बाईक रॅली जी आहे ती पुढे पुढे जाताना पाहायला मिळते. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्येच तिरंगा रॅलीचं आयोजन जे आहे ते करण्यात आलं होतं आणि ठाण्यात देखील ठाणेकरांच्या वतीने या तिरंगा रॅलीचं आयोजन झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. स्नेहा.
धन्यवाद कुणाल या सगळ्या माहितीबद्दल.